प्रेमाला ना भाषेचं बंधन असतं, ना धर्माचं, ना जातीचं, ना सीमेचं, अगदी वयाचं सुद्धा. एकशे तीन वर्षांचा नवरा आणि एकोणपन्नास वर्षांची बायको तुम्ही पाहिलीत का? हे आहेत हबीब नजर, वय वर्ष अवघं एकशे तीन. ते स्वातंत्र्य सैनिक आहेत असं सांगितलं जात आहे. आता हबीबी चर्चेत येण्याचं कारण म्हणजे त्यांनी या वयात लग्न केलंय, तेही तिसऱ्यांदा. त्यांच्या बायकोचं वय ऐकून तुम्हीही चक्रावून जाल. त्यांच्या बायकोचं वय आहे एकोणपन्नास, म्हणजेच त्यांच्या वयाचं अर्ध. हबीब यांनी दोन हजार तेवीस साली हे लग्न केलं होतं. पण सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यात हबीब आपल्या पत्नीला रिक्षातून घेऊन जाताना दिसतायत. हबीब हे मध्य प्रदेशच्या भोपाळचे रहिवाशी. त्यांची यापूर्वी दोन लग्न झाली आहेत. नाशिकमध्ये हबीब यांचं पहिलं लग्न झालं होतं. लखनौमध्ये हबीब यांचं दुसरं लग्न झालं, पण काही वर्षातच त्यांच्या पत्नीचं निधन झालं. हबीब यांना एकटं राहणं पसंत नव्हतं, म्हणून त्यांनी तिसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला. हबीब यांच्या तिसऱ्या पत्नीचं नाव फिरोज जहा. फिरोज जहा यांच्या पतीचं निधन झालं होतं. त्याही आयुष्यात एकट्या पडल्या होत्या. हबीब यांची देखभाल करणारं कुणी नव्हतं, म्हणून फिरोज जहा या लग्नाला तयार झाल्यात. हबीब आणि फिरोज जहा यांनी लग्न केलंय आणि ते आता सुखाने संसार करत आहेत. पण एकशे तीन वर्षांच्या नवऱ्याची ही कहाणी आता सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली आहे. Bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.